तुम्ही कुठल्या डिव्हिजन कुठं आलाय? नाही, चला बाहेर. अहमदनगरवाले नाही, फक्त व्हिडिओ सांगलीवाले येत आहेत. या चला, सगळ्यांनी आपणच गर्दी करायची. चला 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 बाहेर. चला या मॅडम, या, चला चला.
हो, ग्राउंड रात्री जिथं दादांचं हे ठेवलं होतं ना पार्थिव, त्याच ठिकाणी आता तयारी बदलली, ठिकाण बदलले आपण काल बघितलं.
हो साहेब, शिकायत काय बघा इकडं आत मीडियावाले, काही मीडियावाले आत शिकायत होते, शिकायत आहे बघा.
दोन.
तिथं आज या
जळगाव संदेश जळगाव.
प्रतिष्ठान. बारामतीच्या याच विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे. सध्या अजित पवारांचं पार्थिव काटेवाडी या त्यांच्या मूळ गावी नेण्यात आलेलं आहे आणि सकाळी 11 वाजता या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत. आपण हे चित्र बघू शकतो. काल विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर मध्यभागी ही तयारी सुरू करण्यात आली होती, मात्र रात्री ही तयारी बदलण्यात आली आणि विद्याप्रतिष्ठानच्या बॉयज अँड गर्ल्स जिम्नॅशियमच्या बरोबर मध्यभागी, म्हणजे काल जिथं पार्थिव ठेवलं होतं त्याच ठिकाणी ही तयारी सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्याचबरोबर हे देश विदेशातील सगळा मीडिया देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. उपमुख्यमंत्री अजितदादांची वेगवेगळी छायाचित्र अत्यंत प्रसन्न असलेली दोन्ही बाजूला मांडण्यात आलेले आहेत आणि या मैदानावरती तयारी सुरू आहे. साधारणपणे 4 ते 5 लाख लोक बारामतीत येतील असा अंदाज देखील व्यक्त करण्यात आला असून बारामतीमध्ये पोलिसांचा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त करण्यात आला आहे. केंद्रीय स्तरावरील मोठी मोठी नेते मंडळी देखील या ठिकाणी येणार आहेत अशी माहिती या ठिकाणी दिली जात असून या ठिकाणी केंद्रीय शीघ्र कृती दल असतील, त्याचबरोबर दंगल नियंत्रण पथकं असतील, SRPF, SRPF, CRPF, त्याचबरोबर SRP आणि महाराष्ट्र पोलीस, साधारणपणे राज्याच्या सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त बोलवण्यात आला आहे आणि या ठिकाणी आता ही सगळी तयारी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते.
सध्या बारामतीतील विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावरती ही सगळी तयारी सुरू आहे. आपण पाहू शकतो, काही लोकांशी पण आपण बोलूयात.
वही तो.
आपण जर पाहिलं तर
थोडा अंतर ठेवून बसा म्हणावं.
बारामतीच्या कुठून आलाय?
बारामती.
किती वाजता आलाय?
सकाळी 7 वाजताच पोहोचलो.
काय अजितदादांच्या आठवणी?
कामाचा माणूस होता, कामाचा माणूस गेला, आता कोण करेल, काय करेल, खूप वाईट वाटतंय.
बारामती खरं अस्वस्थ ह्याच कारणाने.
हा, इन्स्टॅबिलिटी तर आहेच आता.
त्याचबरोबर आपण काही अनेक लोक बोलायच्याही तयार मनस्थितीत नाहीत, आपण त्यांच्याकडे बघतोय. तर या ठिकाणी आज सकाळपासूनच सगळे अंत्यसंस्काराच्या या तयारीच्या निमित्तानं या ठिकाणी येऊन थांबलेले आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा अंतिम निरोप देण्यासाठी. आणि बारामतीच्या या मैदानावर आता सकाळपासूनच गर्दी सुरू आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी की सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत याची सगळी माहिती दिलेली असताना सुद्धा आता पासून अगदी 7 वाजल्यापासूनच ही तयारी सगळी सुरू आहे आणि 7 वाजल्यापासूनच सगळे नागरिक देखील या ठिकाणी येत आहेत. आपण हे पाहू शकतो. बारामतीचं हे अत्यंत अत्यंत हृदयद्रावक असं हे सगळं चित्र आहे की ज्या ठिकाणी आता बारामतीकर आणि बारामतीच नाही तर राज्याच्या विविध भागातून अजितदादांवर प्रेम करणारे हजारो जण बारामतीकडे येत आहेत. सकाळपासून बारामतीचे रस्ते पूर्णपणे फुल झालेले आहेत आपल्याला पाहायला मिळते आणि बारामतीमध्ये प्रचंड सगळ्या ठिकाणी गर्दीची ठिकाणं सगळी व्यस्त झालेली आहेत. आता बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावरती ही सगळी तयारी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावरती ही सगळी तयारी सुरू आहे.